दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवणाऱ्या एका सराईत आरोपीला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने सापळा रचून अखेर जेरबंद केलंय. police आयुक्त संदीप कर्णिक तसेच police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बचाव आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik शहरात प्राणघातक शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबवली जाते. या मोहिमेअंतर्गत 21 जून रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. गोरेवाडी रेल्वे ट्रक्शनकडे जाणाऱ्या रस्त्यावर जुना रेल्वे ट्रॅक मनपा व्यायाम शाळेजवळ Nashik रोड येथे एक इसम धारदार तलवार घेऊन फिरत आहे. ही माहिती प्राप्त होताच प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police उपनिरीक्षक शंकर काळे, प्रेमचंद गांगुडे, police हवालदार मनोहर शिंदे, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण आणि police अंमलदार प्रवीण वानखेडे यांनी त्वरित सापळा रचला. या ठिकाणी संशयित इसम मिळून आल्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याने आपले नाव सुमित किशोर चंडालिया, वय 24 वर्ष, राहणार साईनाथ नगर, गोडेवाडीजवळ ट्रक्शन रोड, Nashik रोड असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 500 रुपये किमतीची धारदार तलवार मिळून आली. तलवारीसह सविस्तर पंचनामा करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून police हवालदार नितीन फुलमाळी यांच्या तक्रारीवरून Nashik रोड police ठाण्यात गुन्हा नंबर 322/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 425 आणि महाराष्ट्र police कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी आरोपी आणि जप्त तलवार Nashik रोड police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आली असून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या या तत्पर आणि अचूक कारवाईमुळे Nashik शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने मोठा धोका टळला आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.